तुम्ही तूळ राशीचे असाल तर थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण शुक्रवारी करण्यासारखे असे 3 उपाय पाहणार आहोत जे तुमच्या कुंडलीतल्या शुक्र ग्रहाला खुश करतील. शुक्र ग्रह हा खूप सुंदर आणि प्रभावशाली ग्रह आहे, पण तो रागवला, दुर्लक्षित झाला तर आयुष्याचं संतुलन बिघडू शकतं आणि तूळ राशीच्या लोकांवर या शुक्राचा थेट प्रभाव असतो. त्यामुळे जर तुमची रास तूळ असेल तर तुम्ही शुक्रवारी हे 3 उपाय नक्की करायला हवेत. यामुळे तुमच्या आयुष्यातलं अपयश, एकटेपणा, आर्थिक संकट सगळं हळूहळू निघून जाईल. चला ते उपाय कोणते आहेत ते बघूया. शुक्र हा सौंदर्याचा, ऐश्वर्याचा, कला आणि प्रेमाचा ग्रह आहे. कुंडलीत बलवान शुक्र असल्यास व्यक्ती आकर्षक दिसतो, समाजात लोकप्रिय होतो, त्याला पैशांची आणि सुखसुविधांची कमी भासत नाही. पण याच शुक्राचा परिणाम दुर्बल असेल तर प्रेमसंबंधात अपयश, संसारात कलह आणि आर्थिक संकट अनुभवावी लागतात. तूळ राशीच्या लोकांनी शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्नान करून पांढऱ्या रंगाचे कपडे घालावे. शुक्र हा पवित्र, स्वच्छता आणि शुभ्रतेचा ग्रह आहे. त्यामुळे पांढरे, गुलाबी किंवा हलक्या रंगाचे वस्त्र परिधान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यानंतर देवी लक्ष्मीची पूजा करावी. विशेषतः कमळावर बसलेली महालक्ष्मी असावी, कारण शुक्र आणि लक्ष्मी यांचा फार जवळचा संबंध आहे. लक्ष्मी ही शुक्राची अधिदेवी आहे आणि तूळ राशीच्या लोकांनी जर शुक्रवारी लक्ष्मीची उपासना केली तर धनप्राप्तीचे योग तयार होतात. लक्ष्मी स्तोत्र, श्री सूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरात शांतता, सुसंवाद आणि सौंदर्य नांदतं. दुसरा उपाय म्हणजे दान. शुक्रग्रह संतुलित राहण्यासाठी शुक्रवारी गोरगरिबांना गोड पदार्थ, पांढरे कपडे, साखर, दूध, तूप, सफेद चंदन किंवा चांदी यांचे दान करावे. विशेषतः जर वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर चांदीचं दान किंवा चांदीची अंगठी वापरणं फायदेशीर ठरू शकतं. ज्योतिषशास्त्रात हे स्पष्ट सांगितलं आहे की शुक्राच्या दोषांमुळे वैवाहिक आयुष्यात कटुता निर्माण होऊ शकते. म्हणून शुक्रवारी हा उपाय केल्याने प्रेम आणि आपुलकी परत येण्याची शक्यता असते. तिसरा आणि फारच प्रभावी उपाय म्हणजे शुक्र बीज मंत्राचा जप. ओम द्राम द्रीम द्रौं सह शुक्राय नमः या मंत्राचा प्रत्येक शुक्रवारी एकाग्रतेने कमीत कमी 108 वेळा जप केल्याने शुक्रग्रह संतुलित होतो. हा जप मानसिक शांती, आकर्षण आणि ऐश्वर मिळवून देतो. याशिवाय जर शक्य असेल तर शुक्रवारी संध्याकाळी घरात सुगंधी फूल आणि सुगंधी धूप वापरणं, शुभ्र प्रकाशाचा दिवा लावणं हे सर्व तुमच्या आजूबाजूचं वातावरण शुभ बनवतं.
भक्तिभावाने केलेले हे उपाय तुमचं ग्रहबल वाढवतात, कारण ज्योतिषशास्त्र हे नुसतं ग्रह बघत नाही, ते त्यामागे असलेल्या आध्यात्मिक शक्तींना देखील जागृत करत असतं. काही वेळा असे प्रश्न विचारले जातात की उपाय केल्याने सगळं लगेचच बदलतं का? तर नाही, पण हे उपाय तुमचं जीवन बदलण्याच्या प्रक्रियेला दिशा देत असतात. हे उपाय म्हणजे तुमच्या अंतर्मनाच्या श्रद्धेला मिळालेली कृतीची दिशा आहे. आणि तूळ राशीच्या लोकांसाठी शुक्राचा प्रभाव जितका सकारात्मक आहे तितकाच तो दुर्लक्ष केल्यास संकटाचं कारण ठरू शकतो. त्यामुळे दर शुक्रवारी आत्ता सांगितलेले उपाय करायला सुरुवात करा. लक्ष्मीपूजन, दान आणि बीजमंत्र ही 3 शस्त्र तुमचं जीवन बदलायला मदत करू शकतात. या उपायांनी तुमचं आयुष्य एक नवं वळण घेईल, पण त्यासाठी तुमचं सातत्य, श्रद्धा आणि योग्य मार्गदर्शन आवश्यक आहे. प्रत्येक शुक्रवारी हे करत राहिलात तर थोड्याच काळात तुम्हाला फरक जाणवेल. मनशांती, सौंदर्य, प्रेम, आर्थिक स्थैर्य आणि नात्यांमध्ये सामंजस्य देखील वाढू शकतं. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता. त्यासोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, स्पेशली तूळ राशीच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.